आमची मागणी एवढीच आहे की अण्णाला न्याय भेटला पाहिजे. जे सुरेश धस जे अण्णा विरुद्ध जे करत आहेत ना, खोटे गुन्हे दाखल करत आहेत ना, ते कुठे सिद्ध केले? तर खोटे गुन्हे आमच्या अण्णा विरुद्ध केलेच नाही पाहिजेत. आमच्या अण्णाला न्याय पाहिजेत. इतक्या दिवस झाला, कुठला कुठला एखादा तरी सिद्ध झालाय का? नाही झाला ना. अण्णाला खोटे गुन्ह्यामध्ये का दाखल केला आहे? आमच्या अण्णाला न्याय न्याय पाहिजेत. आम्हाला न्याय भेटल्याशिवाय आम्ही उठणार नाही. कालपासून आमच्या चुली पेटल्या नाहीत. आम्ही कालपासून रस्त्यावर आहेत. आमच्या अण्णाला न्याय पाहिजेतच, न्याय दिलाच पाहिजेत.
संक्रांतीचा सण असून देखील तुम्ही तो साजरा
सण असून सुद्धा आम्ही सण केला नाही. आम्ही कालपासून, आम्हाला जोपर्यंत न्याय भेटत नाही का तोपर्यंत आम्ही उठणार नाहीत.
आमच्या अण्णाला न्यायच भेटला पाहिजे तरच आम्ही उठणार आहोत. आणि वरती मुलं बसलेली आहेत ना, ती मेले गेले तर जरांगे पाटील आणि समदे सुर्वे धस ही जिम्मेदार ती राहतील बघा.
सूर्यदर्शन जरांगे पाटीलच आहे. जरांगे पाटील विनाकारण आमच्या अण्णाला कुठली दुश्मनी आहे अण्णासोबत?